तुम्ही जर संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तुम्ही जर आपल्या महाराष्ट्र राज्य यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल आणि व्हिडिओचे अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत माहिती होईल. आणि चला तर मग बघूया, हे श्रावणबाळ व निराधार योजनेचे GR आलेलं आहे. हे जवळपास यांचे DBT झालेले आहे. त्या लोकांना, लाभार्थ्यांना आजपर्यंत काही लोकांना पैसे आलेले आहे, काही लोकांना आले नाही. तर ते त्यांना ज्यांना आले नाही त्यांनी चिंता करण्याची गरज नाही. चिंता का करायची, तर तुम्ही जर DBT link केलं नसेल तर आधार बँकेत जाऊन जर तुम्ही आधार सीडिंग केले नसेल तर तुम्हाला चिंता करण्याची गरज आहे. तर चिंता का करायची, कारण तुम्हाला पैसे मिळणारच नाही, कारण सरकार आता DBT direct benefit ट्रान्सफरमार्फत पैसे खात्यात टाकणार आहेत. तरी तुम्ही जर केले नसेल तर तात्काळ जाऊन तहसील कार्यालयामध्ये जाऊन नोंद घ्यावा, डॉक्युमेंट घेऊन जावा. त्या डॉक्युमेंट काय काय लागणार ते जाणून घ्या. सर्वात अगोदर तुमचं बँकेचं पासबुक आणि आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर हे खूप महत्त्वाचं आहे आणि तुमचं आधार कार्डसोबत घेऊन जाणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मोबाईलला रिचार्ज मारून घ्या, कारण की रिचार्ज नसलेल्या मोबाईलवर OTP येत नाही. OTPनुसार ते KYC करता. तुम्ही जर DBT link आणि आधार सीडिंग जर बँकेत जाऊन कंप्लीट केलेले आहे तर तुमच्या खात्यामध्ये आज तर रविवार आहे, तर उद्यापासून सोमवारपासून तुमच्या खात्यात हे DBT benefit transfer तुमच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तुम्हाला याची काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण की हे GRमध्ये सरळ सरळ उल्लेख केलेला आहे. 7 तारखेचे GRमध्ये आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे अगोदर, त्या GRची पूर्ण माहिती वाचून दाखवलेली आहे, कारण की ही ट्रान्सफर बेनिफिट ट्रान्सफर ही रक्कम ही मंजूर झालेली आहे. तरी तुम्हाला या जानेवारी फेब्रुवारीचे डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्त्याची चिंता करण्याची काहीच गरज नाही, कारण की GRमध्ये सरळ उल्लेख केलेला आहे. जे थकलेले हप्ते आहे, काहीचे नोव्हेंबरपासून थकलेले हप्ते, त्यांना पण हे DBT मार्फत ट्रान्सफर होणार आहे. तरी तुम्ही एका बँकेत जाऊन तुमचं आधार लिंक करून घ्या. आधार लिंक नसेल तर चेक करून घ्या. कसं चेक करायचं हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला जर चेक करायचं असेल तर आधारच्या वेबसाईटवर जाऊन कसं चेक करायचं त्याचा व्हिडिओ आपण बनवू. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की बनवा म्हणून, आपण त्याचा पण एक व्हिडिओ चेक करण्याचा व्हिडिओ बनवू. तुम्ही एक टेन्शन घेण्याची काहीच गरज राहिली नाही आता. GR सरकारने GR तुम्ही जर KYC पूर्ण केली असेल तर तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही, कारण सोमवारपासून 2-4 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये, या हप्त्यामध्ये तुम्हाला हे बेनिफिट ट्रान्सफर तुमच्या खात्यामध्ये सरळ जाणार आहे. तरी तुम्हाला बँकेचं मेसेज चेक करून बघा, तुम्हाला खात्यात पैसे आले का. नसेल आले तरी चिंता करू नका, तुमच्या खात्यात बिनधास्त पैसे येणार आहे. तरी तुम्ही तात्पुरती चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तरी तुम्ही कमेंट करून सांगा कोणत्या जिल्ह्यात आले, कोणाला नाही आले. तुम्हाला जर पूर्ण पैसे आले असेल तर कमेंट करा, नसेल आले तरी कमेंट करा. तरी पण GRमध्ये काय काय उल्लेख केला आहे, कोणाला आले कोणाला ते व्हिडिओ पण बनवू. तर धन्यवाद, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.